तर जय श्रीराम पब्लिक, कशा आहात तुम्ही? आशा करतो सगळेजण मजेत असाल. तर काल आम्ही जे गिन्नी तोडलं होतं, जे म्हणजे त्या जे कांड्या करून जे आपण पार्सल बाहेर पाठवलं, त्याच्या आता मी शेंडे न्यायला आलेलो आहे. तर चला तुम्हाला दाखवतोय. आमची मॅडम आली पुढं कवळ्या बांधून ठेवायला, मी आलोय पाठीमागून कवळ्या न्यायला. ए झाले का बांधून? तर पब्लिक मी आधी 3 कवळ्या टाकून आलेलो आहे, आता 3 कवळ्या न्यायच्या राहिल्या होत्या, त्याच न्यायला आलोय. तर दाखवावं म्हणलं, मॅडम असे पण कामं करतात, गिन्नी बिन्नी व्हायचे. मी घरी नसलो ती स्वतः घेऊन येते घरी. झाले का बांधून?
हा झाली आता बारीक आहे आता, हे असं घ्यायचे हातात मग.
कालचे शेंडे आज चालवले आपण.
सुकले ना मग जरा.
काल होतो पण ना घरी.
एक दोन काम होते महत्वाचे, एक दोन काम होते महत्वाचे, ते करणं गरजेचं होतं ना.
एवढं तोंड बिन का बांधलं ग?
लय व्याकर कापल्या आग होती जरा. तुम्हाला काय नाही माहिती, तुम्ही काय नाही बांधी. मी बिना कान नाक बांधता हातपाय झाले गेल्यावर लय जबरा नाग होती कापल्यावर. घ्या चला, नेऊ का एक मी?
मी 2 घेतो ना, मला उचलून दे 2 कवळ्या, मी तर 2 घेऊन जातो, मग तू मागून एक घेऊन ये.
हा मी ते आणते एक बारका.
ते काय एवढे एवढे शेंडे फक्त.
नंतर मग मला आता याच्यात जड होऊन गेला असता ना दोन याच्यात घेतो मी.
तर पब्लिक असे मिळून जुळून कामं करतो आम्ही. मिळून जुळून कामं केले ना काय आहे ना, सुरळीत चालत जरसं.
हा ते नसले का मग मी याच्यापेक्षा थोड्या बारीक पेनके बांधित असते, कारण एवढे जड उचलायचं सोपं नाही ना, पोटात कळा निघत.
हां, दोघं जण आलो, झालं ना 10 मिनिटात गेल्या ना कवळ्या. 3 कवळ्या टाकून आलो, 3 कवळ्या टाकून आलो आणि 3 आता 3 कवळ्या घेऊन जायच्या, झालं मिटलं.
हे काय एवढी जड. हा वरला चाऱ्याचं काम.
हां
दादा ते घरी खेळते आता, म्हणलं तर चला दोघं दोघं जाऊन हे बघ मंडळी चालल्या कवळ्या घरी आता. हे बघ, हे बारकं पेन कमी घेऊन चालले, एक कवळी राहिली वावरामध्ये, पण मग ते म्हणले तू होय पुढं, मी येतो घेऊन ती कवळी मागून. हे बा आली आमची कवळी गाडी पशी आता. मी त्यांच्या पुढं आले होते, ते येईल ना एकट्याला उचलून आणता.
हां,
एकावर एक बांधून तीन न्यायच्या मागाशी, आता दोनच झाले. एक पेंट काय बारकं ठेवलं इथं मी.
आपल्याला उद्या ते 5 टन त्या गुट्या उचलून फेकावं लागतील बरं.
हा तिथे साफ करून घेऊन उद्या आता. मागचं फुटवा चांगला फुटतो ना हो.
हे पाय आपण इथं बाळूमामाच्या मेंढ्या चारल्या होत्या,
हा शेंडे शेंडे खाल्ले होते
चांगले फुटले बरं का आता शेंडे,
मग. हे काय इथं थोडं खाल्लेलं, हे पण फुटलं. हा एवढं एवढं कोपरं होतं, एवढं सगळं स्मार्ट नेपियर बाळूमामाची मेंढ्यांना दिलं होतं आम्ही चारायला. आता कसं आहे, आमच्याकडं पाणी नव्हतं, एवढंच कोपरं बरं होतं, म्हटलं चारा भाऊ ह्याच कोपऱ्यात, कारण पुढं काय नव्हतं चारायला.
भारी फुटलं पण आता.
मस्त खाल्लं त्यांनी.
एकसारखं खाल्लं होतं. एक कवळी राहिली ना आता. आली तिसरी शेवटची दुसरी कवळी. ही जरा मोठी होती बरं का पहिल्या कवळीपेक्षा. मी बिना दाव्यान बांधता स्कूटीवरती, लहान स्कूटी आमची इलेक्ट्रॉनिक ती स्कूटी ना, त्याच्यावर नेत राहते मी कवळ्या अशा दोन दोन. देऊ का दावं?
थांब ना, हे टाकायचं ना अजून.
ते घेतलं असतं मी स्कूटीवरती, घाल बांधी ते.
राहू दे ना त्याच्यावर.
बरं ठेवा,
दे बरं दाव.
धरा.
मिळून जुळून कामं केलं काय होतं?
काम लवकर उरका त्या,
कामं लवकर उरका द्या.
एकच माणूस दमत नाही.
मिळून जुळून कामं केले ना, हे केले ना, आपली किती प्रगती झाली आता.
हा तेवढं तर आहेच.
नाही नाही, 2019 म्हणजे 2022 पर्यंत आपलं घरपट्टी किती येत होती?
<laughs> 700-800 रुपये
700-800 रुपये घरपट्टी येत होती आम्हाला 2020-22 पर्यंत.
22-23 पर्यंत.
आता मिळून जुळून कामं केल्या ना, हे केल्या ना, आम्हाला आता घरपट्टी डायरेक्ट ह्या वेळेस आली 2500 रुपये.
<laughs> घर मोठं झालं ना आता.
<laughs> घर मोठं झालं.
पहिले 2 पत्र्याच्या खोल्या होत्या, आता 4 स्लॅबच्या झाल्या मोठाल्या. स्क्वेअर फूट.
लाईट बिल किती येतं पहिले? लाईट बिल येतं 400-450 रुपये, आता डायरेक्ट 1500.
<laughs>
<laughs>
लाइटिंग बिटिंग वाढली ना घरात. मग तुम्ही काय सांगू राहील नेमकं तात्पर्य काय तुम्ही सांगायचं? मिळून जाऊन काम केलं ना खर्च वाढला का प्रगती झाली असं सांगायचंय?
प्रगती दोन्ही बाजून झाली ना, घराची प्रगती झाली आणि खर्चाची प्रगती झाली ना.
<laughs> आणि खर्चातही प्रगती झाली. <laughs> झाली ना मग, बरोबर आहे.
नाही झाली का? अगं घराची प्रगती झाली का खर्चाची प्रगती होती?
<laughs> माणसाची प्रगती झाली म्हणजे काय होतं, खर्च वाढत चालवतो का?
मग
काय बाबा, माणसाला सुखसोयी लागा त्या, प्रगती झाली पाहिजे, खर्चही कमी आला पाहिजे, कसं शक्य आहे बरं?
अगं मला नव्हतं वाटलं 2500 रुपये घरपट्टी.
<laughs> आता दर मार्च एंडिंगला कळत जाईन आपल्या, आता इथून पुढे एवढी राहत जाईन म्हणून.
मग
नुसती घरपट्टी नाही, त्यात काहीतरी म्हणले होते बिल वीज काय म्हणले काय ना, काहीतरी मिळून जुळून राहत असं पूर्ण.
नाही, त्यांच्याकडून ते घ्यावं लागेल. काय काय नेमकं पाणी कोणतं आपल्या घरी नळ दिलाय त्यांनी आपल्याला?
काय काय नेमकं आपली घरची विहीर आहे का हो? तिला उन्हाळ्यात पाणी कमी पडतंय म्हणा. थांबा बरं का, माझी स्कूटी पडन, स्कूटी काढते मी आधी, तुमच्या मागं चालल्यावर सारा फुफाटा उडन. चला मंडळी.
विहीर जरी घरची असली ना
हा
तरी 90% त्याच्यावरती अधिकार सरकारचा राहतो.
ते तर आहेच, तिच्या खाली 3 का 4 फुटाच्या खाली आपला आधी घरात नाही ना सरकार जमा
आपण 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 3 फुटाच्या वरचे मालक आहे आपण.
3 का?
हा मग 3 ते 4 फुटाच्या वरचे.
हा हा हा. चला आता काय तुमच्या मागं चालावं लागेल मला.
बरं बरं पटापटा शन तू बरोबर दे, मी वावरात टाकू टाकू येतो. आपलं थोडं वावर खत व्हायचं राहिले ना, डायरेक्ट टोकऱ्या वावरात टाकून द्यायच्या.
ते काय महिना वाट पाहू राहिले ना आता सारा.
2 टोकऱ्या आणले का तो?
हा आणले ना. लांब चक्कर आहे त्याच्यामुळं, नाही तर एवढं एवढं शेणाला काय लागत दोन टोकऱ्या त्या पण कसं डोका ते लगेच.
हे बघा कोंबड्या, ह्या कोंबड्या आपलं गोठ्यातलं शेणखत बारीक करण्यासाठी.
अंडे बिंडे देते ते.
हा मग अंडे पण देत्या, अंडे देत्या. आणि आता मिनिमम किती 6-7 महिने झाले आपण गोचडाच फवारा मारलाच नसेल ना, गोचिडच नाही डायरेक्ट.
गुचितच नाही गाय
फक्त 15 एक दिवसातून आम्ही इकडे एकदा सोडितो या साईडला.
नाही. आता सध्या ना सकाळ संध्याकाळ सोडी द्या.
सकाळ संध्याकाळ इकडे आणत्या का नाना कोंबड्या आता इकडं?
10-15 मिनिटं गाया तिकडं जाऊस तर पाणी पिऊन ये ना, इथं हिंडत आहे गाया कोंबड्या.
हां हे बघा आता पाठीमागं आम्ही याच्यातलं शेणखत भरून घेतलंय. काय
टोकर भरवून
जातो घेऊन. अजून आम्हाला गाया घ्यायच्या आहे, पण चाऱ्याचं सिस्टम जरा जमा नाही मंडळी, पाण्यामुळं.
पाण्यामुळं
बरं आहे का आमच्या गाया?
आता कमी झाल्या का गायले?
हा ना, नाही आपल्याला आहे ना 10-12 गायाच पाळायच्या आहे बाई.
गायांची ना मजा नाही.
गाय बिना मजा नाही. दुधाला भाव असू नसू, पण हे शेणखतासाठी तरी, शेणखत वावरात नसलं तर मजा नाही येत,
गाय असल्या ना दुधाच्या 2-4 बरं राहतं जरा.
टेन्शन नाही राहत.
खर्च अर्थ मस्त चालवतो गायांचं खाद्यपाणी जाऊन घर खर्च चालवतो.
आपल्या दोनच गाय आहे पण टेन्शन नाही.
हां जरा झाले एवढे टाकून दोन टोकऱ्या, परत एक टोकर भरून मग परत मग लई जड होईन टाकायला.
हा
मंडळी मध्यंतरी आपण काय केलं होतं, इथं ओपन गोठ्यातलं शेणखत उकांड्यावरचं शेणखत सगळं आहे ना ह्या रोटा मारलेल्या वावरामध्ये पांगून घेतलं होतं. पण काय आलं, ह्या इकडचं कोपरं आहे ना थोडं डबल खत व्हायचं राहिलं. मग आता आम्ही काय करतो, डायरेक्ट गोठ्यातलं शेणखत जे आहे सकाळी सकाळी गाया चारा खाऊस तर संध्याकाळी चारा खाऊस तर बांधलेलं राहते ना, ते शेण साचलेलं आहे डायरेक्ट असं उकांड्यावर न टाकलं डायरेक्ट वावरात आणून टाकतोय. म्हणजे कसं ते सुकाना बी उन्हानी आणि रोटा मारला का बारीक होऊन जाईल. हे पाय इकडं टाकेले असं फिरकून टाकलं मग वल्ल ते ना, त्याच्यामुळं वाळलं का रोटा मारायच्या टायमिंगपर्यंत बरोबर वाळण.
काय रस पडत ते रोट्यानं पांगण ते बरोबर.
हे ओपन गोठ्यातलं टाकलेलं आहे ना मग ते असं पडलेलं आहे काही काही ठिकाणी. मग आम्ही हां
मला नाही ओपन गोठ्यातलं खत आहे का हे लय बुगऱ्या बुगऱ्यासारखं वाटलं ना, म्हणून रिटर्न खत टाकायची बारी आली.
भुगरा भुगऱ्यासारखंच आहे मग ते जरा पावडरच ती डायरेक्ट
हे जरा डोक्यात घुसा ना माय, असा विषय झाला,
पावडर <laughs> पावडर ती पावडर तुमच्या डोक्यात नाही घुसलं पाहिजे, ते वावरात घुसलं पाहिजे <laughs> असं म्हणा ना मग.
डोक्यात बसा ना ग, म्हणून हे खत डबल टाकायची बारी आली. आता त्या साईडला ना परत आता किनी मारून घ्यायची, त्या साईडला परत आता किनी मारली का परत ते
हा त्यात बरंच खत निघन. मग परत एकदा बाया बोलू ना परत पांगून घेऊ.
एवढं खतून घ्यायचं आणि रोटा मारून घ्यायचं.
हे बा मंडळी इकडे आम्ही सगळं ना डबल खत टाकले ओपन गोठ्यातलं टाकल्यावर आणि परत उकांड्यावरचं जे खत होतं ना ते परत दिले पांगून असं. हे बा एवढं इथपर्यंत झाले असं ते ते कोपरं आणि इथून एवढं राहिलंय,
ते गोळा केले होऊन जाईन तेवढं.
होऊन जाईन बरोबर. हे आपल्या सऱ्या बी मस्त वल्ल्या झाल्या बरं का. आता उद्या आपण किनेन जम्बोसनी पेर लावून घेऊ बरं का.
हा
बियाणं आहे ना सोलून बिलून सकाळी उद्या तुला गेली का शाळेत, मी पटापटा आवरीते जरा उद्या. दादा झोपला लावून घेऊ किती घे तरी
दोघं दोघं लावून घेऊ पटकन.
काही 600-700 डोळे लागत आहे.
हा ना, स्टिक आपण कट करून मस्त पोत्यात भिजून ठेवेल.
हा.
चला तुम्हाला दाखवते आपल्या केनियन जम्बो नेपियरच्या स्टिक कशा भिजून ठेवेल लागवड करायला. हे पा इथं पोत्यात भरून बियाणं कटिंग करून आणि पोत्यात भरून ठेवेल. हे बा वल्ल करून मस्त भिजले. परवाच वानेर वानेर बसले काहीतरी खाऊ राहिले ते दोघं जण.
वानेर काय करते वानेर? हे खाते.
हे पा काय त्यांचं काहीतरी चाललं.
हा.
दिद्या काय खातो?
चिवडे
दिद्या भेळ खातोय. दादा
अरे भेल होती म्हणजे तुला काय आणला?
चिवडे चिवडे भेळ काय सापडत नाही का? मी थोडस वाजून बघितलं, एवढं एवढं
हो का?
<laughs> दादू काय खातो?
हो का?
दादूच्या हातात काय आहे? बिस्किट खातोय.
बोर संपलं.
घ्या खाऊन चला. तुम्ही यावं तेवढी टोकर टाकून मग पुढची भरून देते तुम्हाला मी. हे पा मंडळी, हे बा केनियन जम्बोचे डोळे पाहिले कसे फुगले टरटूम मस्त. 2 दिवस आपण त्याला वल्ल्या पोत्यात ठेवले. आता हे सगळं बियाणं आहे ना, हे पा पोते पार पाच पाच वल्ले केले आणि सावलीला झाकून ठेवलेले. हे पा मस्त पैकी. मग काय करायचं आता, उद्या डोळे मस्त सोलायचे आणि लागवडीला घ्यायचे. हे टोकर टाकून येतो मी भरून ठेवते, म्हणजे मग गाय इकडे घ्यायला. हे पा गाय इकडे घ्यायचा टाइम झालेला आहे. आमच्या नानांनी लगेच गव्हाणीमध्ये कुट्टी बिट्टी केलेली टाकली चारा. हे बा आमच्या गाया हुशारी, सोडल्या का बरोबर ज्या त्या ज्याच्या त्याच्या जागेवर जाऊन उभं राहते. आपण फक्त कड्या अटकून द्यायच्या या. हे बा इथं दाव्यांना कड्या बिड्या ठेवले, त्यांच्या गळ्यांमध्ये कड्या नाही. काय होतं, एखादी कडी जर पडली आणि गाईच्या नखी बिखीला लागली तर उगाच जखम व्हायचं काम आहे. त्याच्यामुळं हे पा भोरकड्या मोकळ्याच राहते, त्यातून आपण कड्या काढून घेतलेल्या राहते इथं. हे पा इथं खाली कड्या तशाच राहते दाव्यांना. मग त्याच्यानंतर मग आपण ते हे पा असं चारा बिरा टाकून घेतो आधी गायांना. मस्त आले का डायरेक्ट चारा खायला तुटून पडत आहे. हे पा मंडळी, आता आपलं शेणबिन भरून झालेलं आहे. हे पा गेट उघडलं का आले सगळ्या माया माईना आतमध्ये त्यांच्या त्यांच्या जागेवर यावा. अय पिल्या, अरे तू रस्ता चुकला, इकडं नाही तुझी जागा. हे पा चालल्या ज्याच्या त्याच्या जागेवर. ते पा. आणि मग ह्या टायमिंगला गायांना इकडं बांधेपर्यंत हे करूच तर एक 10 ते 15 मिनिटं आपण कोंबड्या अशा इकडं चरायला सोडून देत असतो. त्याबरोबर गव्हाणीच्या खालून इकडून निघून तिकडं सगळीकडं हिंडून येत्या, म्हणजे कुठं काही आळी मळई गुचिडं गाचिडं असते सगळं खाऊन घ्या ते. हे पा बारकं पिल्लू सुद्धा त्याच्या त्याच्या जागेवर गेलं बरोबर, फक्त कड्या अटकून द्यायच्या त्यांच्या आता. हे पा एकच नंबर मस्तपैकी लगेच चारा खायला जाते ज्याच्या त्याच्या ह्याच्यात. हे पा आमच्या कोंबड्या पाव कशा हिंडा त्या दिवसभर मस्त इकडे ओपन गोठ्यामध्ये राहते त्या कोंबड्या गाया मस्त हिंडा त्या. या ओपन गोठ्यामध्ये ना आम्ही 4 झाडं लावले होते, 2 चिंचाचे आणि 2 कडुलिंबाचे. पण ते काय आलं, झाडं आहे ना बारकी होती, हे एक झाड जरा वर गेलेलं होतं त्याच्यामुळे राहिलं, बाकी झाडं गायांनी सगळे खाऊन घेतले. आता इकडून बाहेरून लावलेलं आहे कडुलिंबाचं, भारी आलंय ती, त्याची सावली होईन चांगली. हे तुतीचं आहे पण आता चाललंय तुतीचं हे झाड तोडायचं, कारण ती पुढं नारळाला वासवा करीन, लय मोठं झाले. हे पा चाफ्याला किती भारी फुलं आली, चाफं बाहेरून आहे, हे तर बाहेरून एक आंबा आहे, आंब्याला बार आला इथे मस्त. हे आले लगेच माझ्या गागा, मी काय नाही आणलं तुम्हाला खायला, हे चौघीच चाललंय इकडं, त्या बाकी चरत आहे तिकडं. ओपन गटातलं शेण आपण सगळं भरून घेतलेलं होतं, पण काय हे बघ खांदून काही निघत होतं, पण खांदून काढणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळं म्हणलं आता केनी लावून ओढून घेऊया एकदा, एक गंज होईन अंदाजे केनी लावून अर्धा टेलर निघायला पाहिजे, तेवढं देऊ परत पांगून. इकडं पाण्याची गव्हाणी गायांना पाणी बिनी प्यात्या मस्त दिवसभर आणि सावलीला बसा त्या. चालू आहे त्यांचं चारा खायचं काम. का ग बाई तुला नाही घेत खाऊ खायला? बाई कसं बसलं ग माझं पिल्लू, माझ्या पिल्लाला आता या टायमाला मला पाहिलं की लय त्याला बुरं येतं. <laughs> दोन्ही दोन्ही हाताने कसं करीतोय.
चल मग मला दे बा.
मुरमुरे दे ना बाळा त्याला, मुरमुरे दे त्याला.
अगं मला त्याला खाऊ आ बापरे बापरे बापरे.
<laughs> मंडळी गायांचं चारा पाण्याचं काम तर आवरलेलं आहे, आता स्वयंपाकाची तयारी करायची मला संध्याकाळची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. चला मंडळी बाय करा, बाय बाय.
बाय. दादू वर हात कर ना दादू.
दादू बाय कर ना, दादू खायवर पडलेला आता. Bye Bye.
bye.